धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पुन्हा आपल्या कर्तव्य कठोरतेचे दर्शन घडवलंय. केंद्रीय आपत्कालीन सेवेला अतिढिम्म प्रतिसाद देणाऱ्या चार पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांना धुळे पोलीस कंट्रोलला जमा करण्यात आलंय. यामध्ये धुळे शहर, धुळे तालुका, निजामपूर आणि दोंडाईचा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. तर तीन पोलीस कर्मचाऱ्यांवर थेट निलंबनाची कारवाई झाली असून यामुळे पोलीस दलात मोठी खळबळ माजली आहे. केंद्राने डायल एकशे बारा ही आपत्कालीन सेवा कार्यान्वित केली आहे. तिथे तक्रारदार किंवा संकटग्रस्त व्यक्तीने कॉल केल्यानंतर पोलीस यंत्रणा, आरोग्य यंत्रणा आदींना मदतीसाठी धावून जावं लागतं. विशेष म्हणजे प्रत्येक पोलीस ठाण्याने एकशे बारावरील तक्रारी प्रतिसाद देण्यासाठी एक ठराविक वेळ निर्धारित करण्यात आले. तितक्या वेळात तक्रारदारापर्यंत पोलिसांना पोहोचावं लागतं. शिवाय तशी माहिती वरील यंत्रणेकडे सुपूर्द करावी लागते. परंतु जिल्ह्यातील काही पोलीस ठाण्यांकडून एकशे बारा सेवेला नीट प्रतिसाद दिला जात नसल्याचं एस पी श्रीकांत धिवरे यांच्या निदर्शनास आलं. जानेवारी महिन्याच्या डायल एकशे बाराच्या रिपोर्टनुसार धुळे जिल्हा हा सर्वात शेवटच्या नंबरवर असल्यामुळं पोलीस अधीक्षकांना ही कारवाई करावी लागली. कहर म्हणजे आजही धुळे शहर, धुळे तालुका, निजामपूर आणि दोंडाईचा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना वायरलेसवर ऑनलाईन येण्यास बराच उशीर झाला. त्यामुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणखी चिडले. आज वायरलेसवरच संदेश फिरवत त्यांनी वरील पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांना पुढील आदेश येईपर्यंत कंट्रोलला हजर होण्याचं सांगितलं. तर याच प्रकरणी तीन कर्मचाऱ्यांच्या निलंबनाची घोषणा केली. या पोलीस कर्मचाऱ्यांच्या निलंबनाची ऑर्डर आजच निघणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशामुळे शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन, धुळे तालुका पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, निजामपूर सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंतराव गायकवाड, दोंडाईचा सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांना आपला पदभार सोडून पोलीस कंट्रोलला जावं लागणार आहे. तर प्रभारी ठाण्यांचा चार्ज दुय्यम अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्याचंही पोलीस अधीक्षकांनी आदेश दिले. दरम्यान श्रीकांत धिवरेने आज खेळलेल्या मास्टर स्ट्रोकमुळे पोलीस दलात पुन्हा मोठा भूकंप झालाय. आणखी काही बेशिस्त कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कुऱ्हाड कोसळण्याची शक्यता वर्तवली जाते.
डायल एकशे बारा ही सेवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण राबवित असतो. त्या अनुषंगाने पाहता धुळे जिल्ह्यातला जो डायल एकशे बाराचा जो क्रम होता तो काही विशेष समाधानकारक नव्हता, असं माननीय पोलीस महासंचालक कार्यालयाकडून आम्हाला एक पत्र प्राप्त झालं होतं. त्या अनुषंगाने आपण रिव्ह्यू घेतलेला असताना बऱ्याच ठिकाणी कसुऱ्या आहेत, बऱ्याच ठिकाणी त्याचा नीट फॉलोअप झालेला नाही. या अनुषंगाने एकूण तीन कॉन्स्टेबल लोकांना आम्ही आज स सस्पेंड केलेलं आहे. त्याचप्रमाणे चार पोलीस स्टेशन प्रभारी जे आहेत त्यांना आम्ही कंट्रोल रूमला अटॅच केलेलं आहे पुढील आदेशापर्यंत.